पंडित हॅलो.
हॅलो,
हा
झालं का तुमचं पोर बघायला जायचे?
हा झालं झालं.
हा, उरकून ठेवा, मी आलो.
हा बरं बरं. पोर बघायला जायचे. अरे मी कुठे
अरे आंघोळ करतोय.
आता कोडी लावतो आणि एकटाच पंडित संग निघून जातो.
अरे भावड्या, दरवाजा कशाला लॉक केलाय बाहेरून?
मी एकटाच पोर बघायला जाणार रे.
मला माहित आहे तू पोर बघायला जाणार आहे, म्हणून तर मी द- कडी लावली.
कुठे बुलटे आता मी जाणार रे. बाहेरून तर कुलूप आहे. आईला असं कसं काय? ए बुलट्या, कडी कशी काय लागली रे?
अरे मला माहित होतं तू जाणार आहे म्हणून.
या बुलट्या,
बुलट्या मला कंटितो का बुलट्या?
रामदेव बुलट्या. ए तू असं कसं काय केलं? तू बाहेरून कसं काय करून लागलं? तू आतो आता
हो, अरे कुठे आहे रे? अरे ये ना आमच्या घराची कडी लावून जा. हा ये लवकर.
हा, लावतो लावतो, थांब जातो. हा बघ लावलं बघ.
हा बरं बरं. हा बघायची रे.
बघ पंडित आले, चल चल.
चल पंडित आले,
नमस्कार पंडित.
नमस्कार नमस्कार, चला लवकर. बसले का?
हा जाऊन द्या.
चला. हा थांबा बरं का, मी गाडी लावून आलो पटकन. कुठे जाता तुम्ही कामाला?
अरे I T company जातोय.
कसली I T जाते गाड्या धुवायला गॅरेज मध्ये.
बुलट्या तुझं सांगू का मग?
काय नका बा, राम दे राम दे.
म्हशी धुवाय जातोय तो तिकडं.
अरे जाऊ दे जाऊ दे, तुम्ही वाज गाड्या धुत असेल, म्हशी धुत असेल म्हणून काय झालं? तुमचे लग्न काय होणार नाही का? मी लावून देतो तुमचे लग्न, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हा धन्यवाद पंडित, धन्यवाद धन्यवाद.
अरे ध- धन्यवाद धन्यवाद.
Thank you thank you. पाय पडा पाय पडा. जाऊ दे जाऊ दे, राहू दे. चला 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 चला, आता पोर पाय जाऊया आपण.
चला पोर पाहायला.
नवरदेव आला रे, नवरदेव आला, नवरदेव आला. चल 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 चल.
बुरट्या मोर मोर काय करतोस तू? आहे का मी आहे नवरदेव?
चला चला, भांडण नका करू, चला चला चला.
पाहुणे आली, पाहुणे उरका गेलो. राम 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 मंडळी, या लवकर.
राम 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 राम. बुरट्या मोर मोर कशाला करतोस?
बसा बसा तिकडे, बसा तिकडे.
मग कसा झाला प्रवास?
हा, चांगला झाला, चांगला झाला.
मग पाहुणं काय घेणार तुम्ही?
मी पोरीला घेणार.
त्याचं म्हणणं होतं मी पुरीला घेऊ.
चुकून बोलला, चुकून बोलला, चुकून बोलला.
चुकून बोललो, चुकून बोललो.
बसा बसा बसा.
यांच्यात नव नक्की नवरदेव कोणचा आहे?
मी मी मी
ए बुरट्या, तू नाही मी आहे.
हा हा.
कोणत्या कंपनीत कामाला तुम्ही?
I T कंपनीत कामाला आहे.
पाहुणं काय होतंय तुम्हाला?
काय नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही.
मग पगार किती तुम्हाला?
एकवीस हजार.
एकवीस हजार एवढा?
हा.
तुमच्या मुलीचं किती शिक्षण झालं?
बारावी पास नापास आहे.
बारावी नंतर. काय नाही, काय नाही. बरं, बोला बरं तुमच्या मुलीला.
अंजलीची आई अंजलीला घेऊन ये. पाणी दे सगळ्यांना. पुरीला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारून घ्या.
रे.
हा.
किती शिकले?
बारावी नापास.
जाऊन दे, काय नाही.
जाऊ द्या.
त्याने
चेहरा दाखवा ना तुमच्या मुलीचा.
चेहरा दाखवा ना मुलीचा.
अ, चेहरा दाखव ग.
हा, पास आहे, पास आहे, मला पास आहे, पोरगी पास आहे.
दाखव
त्या मी आलोय का तू आलोय बघाय?
हा हा, पण तू बरोबर. हा, बघ, बघून घे.
दाखव.
हा.
पास आहे ना?
पास आहे, पास आहे, पास आहे.
मग कधी काढायचं मुहूर्त?
बघा तुम्ही आता मुहूर्त कधी काढायचा, आपण जरा पत्रिका जुळून बघूया.
पुरीला काय बोलायचं असेल तर बाहेर जाऊन बोलू शकता.
हा.
कर ना बाई.
ए फुकणी द्या, तू कुठे चाललाय? आम्ही ते त्यांना जाऊ दे.
अंजली, तुझं नाव खूप भारी.
Thank you.
हा, मला तू आवडले, तुला आवडलं का?
हो.
हा.
आम्हाला.
मी पुण्याला आहे, स्वतःचा बिझनेस आहे.
किती कमवता?
पाच हजार.
फक्त?
अगं दिवसाला पाच हजार ग.
असं आहे का?
हा, मग तुझा उकार समजू का?
बोलवेल तू पाच मिनिटांनी.
थांब, फोन आलाय.
तुझी माहिती.
हा.
हॅलो.
सांग, पण काय पण करून दे.
हो वहिनी, काय त्याच्या बाताला लागायचा काय नाही तो.
काय झालं?
अ, तो महिन्याला पाच हजार कमीतोय आणि काय ते आहे, काय त्याच्यावर हे नाही. तो आहे ना गाड्या धुवाय सर्व्हिस याच्यात.
काय बोलता तुम्ही?
हा, खरं मग ऐका.
मग काय तयार आहे का लग्नाला?
नाही.
का?
का तुम्ही सगळं खोटं बोलला आमच्याशी.
कुणी कुणी सांगितलं तुम्हाला?
तुमचाच मित्र म्हणतो होता आम्हाला.
कोण तो भावड्या?
हा.
अरे तोच म्हशी वळतो, मी सर्व्हिसला कामाला आहे खरं.
पण मला नाही लगीन करायचं तुमच्या.
का?
नाही करायचं. आता आमचे बाबा बोलतील सगळं.
ओके.
आता आता हे
तू खोटं बोलत होता.
अरे मग ती काय झाडू वाढू सांगितली, मग ती काय धूळ झाडू वाढू सांगितलं?
काय नाही अ, मी नाही सांगितलं, मी नाही सांगितलं.
अरे बुरट्या आधी सांगितलं बुरट्या. हा हा बुरट्या झाडू वाढू.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.